वाघोलीतील विष्णूजी शेकोजी सातव हायस्कूलमध्ये नुकताच 2006-7च्या इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात पार पडलाय. कार्यक्रमात जुन्या आठवणींनी उजळलेल्या माजी विद्यार्थी यावेळी भावूक झाले. शाळेच्या वर्गखोल्यांमध्ये पुन्हा एकदा बसून त्या गोड दिवसांच्या आठवणी सगळ्यांनीच ताज्या केल्या. प्रत्येकानं आपला परिचय करून देत सध्या तिची नोकरी किंवा व्यवसाय शेअर केलाय आणि वर्गमित्रांमध्ये नव्यानं एक जिव्हाळ्याचं नातं तयार झालं. शाळेच्या आठवणी, शिक्षकांचे किस्से आणि विद्यार्थी जीवनातील गमती जमती सांगत संपूर्ण वातावरण हास्यविनोदात न्हालं. शाळेचा परिसर पाहून प्रत्येकाच्या मनात त्या रम्य दिवसांची उजळणी झाली. खरंच स्नेह मेळाव्यामुळे पुन्हा एकदा सर्वांनाच बालपण जगण्याची संधी या माजी विद्यार्थ्यांना मिळाली.
खूप छान वाटते. गेल्या 18 वर्षानंतर आम्ही भेटतोय आणि सगळे एकत्र एकमेकांचे चेहरे एवढे हसलेले पाहून एवढा बदल झालेला आहे त्यांच्यामध्ये, खरंच खूप छान वाटते. मी पोलीस भरती झालेले आहे. गेल्या 13 वर्षापासून काम करते पोलीस दलामध्ये. मी ट्रॅफिक पोलीस आहे आणि माझा एवढा संपर्क तुटला होता की मैत्रिणींबरोबर, मित्रांबरोबर कधीच कॉन्टॅक्ट झाला नाही. आज एवढ्या वर्षानंतर भेटल्यानंतर खरंच खूप छान वाटते.
माझं नाव रेखा सगर आहे आणि आता मी ॲज अन एज्युकेशन काउन्सिलर पण जॉब करते आणि दुसरा माझा स्वतःचा एक व्यवसाय आहे, कार डिटेलिंग सेंटर. आणि आम्ही 18 वर्षानंतर भेटतोय तर आम्हाला खूप आनंद होतोय सगळ्यांना एकमेकांना पाहून, एकमेकांमध्ये झालेले बदल पाहून. त्यामुळे आम्ही सगळेच आता हॅपी आहोत आणि इथून पुढच्या वाटचालीमध्ये आम्ही एकमेकांना जरूर सपोर्ट करू.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर तांबे. मी सध्या माझा स्टोन क्रेशरचा व्यवसाय आहे. आज आमचा गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे. 2006 व 7 साली आम्ही या बॅचला होतो. तर आज आम्ही सगळे मिळून कार्यक्रम अरेंज केला आहे. आज भेटून खूप आनंद वाटत आहे. काही जुन्या आठवणी ताज्या झाल्या. जरा सगळ्यांना भेटून बरं वाटत आहे. आनंदाचा क्षण आहे आणि खरंच खूप मजा वाटत आहे.
माझं नाव गणेश ठाकूर. गेल्या 18 वर्षामागे मी विष्णूजी शेकोजी सातव हायस्कूल या शाळेचा विद्यार्थी राहिलेलो आहे. आज आम्ही सगळे एकत्र मिळून हा गेट टुगेदरचा कार्यक्रम केलेला आहे. सगळे मित्र मैत्रिणी भेटून आम्हाला खूप आनंद झाला आणि खूप बरं वाटलं.
नमस्कार, आमची 2006-7ची बॅच. आम्ही विष्णू शेकोजी सातव हायस्कूल वाघोली या ठिकाणचे आम्ही आमचे माजी विद्यार्थी. तर आज खूप आनंद होतोय, सगळे विद्यार्थी आम्ही एकत्र येतोय. त्याचबरोबर ज्या जुन्या आठवणींना नवीन उजाळा हा खूप भारी वाटते सगळ्यांना एकमेकांना भेटून. आता काय झाले, मुला मुलींमध्ये खूप चेंजेस झालेत. आता काही मुलं बारीक झालेत, काही मुलं वजनाने खूप मोठे झालेत.
माझं नाव नितीन शांताराम शिंदे. मी शाळेचा माजी विद्यार्थी. या शाळेचं नाव विष्णूजी शेकोजी सातव हायस्कूल. या शाळेत मी 18 वर्षापूर्वी 10वी इयत्तेत शिकत होतो. शाळेने आम्हाला खूप महत्त्वाच्या टप्प्यावर ज्ञान दिलं आणि शाळेचे आम्ही कधीही आभार विसरणार नाही.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra news, Pune.